नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. राजकीय वारीचा पहिला शुभारंभ आज आपण माण तालुक्यातील Mardi या गावातून करत आहे. आज या वारीमध्ये सहभागी होत आहेत ते बापूसाहेब राजाराम पोळ आणि त्यांच्या पत्नी उज्ज्वलाताई बापूसाहेब पोळ आहेत. उज्ज्वलाताई आबासाहेब पोळ पतसंस्थेच्या चेअरमन झालेले आहेत. नुकतीच त्यांची निवड झालेली आहे. आणि बापूसाहेब पोळ अर्थात तात्या त्या पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन म्हणून होते आणि ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून होते होते. खरं तर हा त्यांचा राजकीय वारीचा प्रवास केव्हा सुरू झाला आणि कशा पद्धतीने तो प्रवास त्यांनी केला या संदर्भात आपण तात्यांशी आता गप्पा मारताना बोलणार आहोत. त्याचबरोबर उज्ज्वलताईंचंही आपण अभिनंदन करून त्यांची निवड झाली आहे त्याबद्दल आपण अभिनंदन करून त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. राजकीय वारीचा प्रवास या मालिकेतील पहिला प्रश्न आहे तो उज्ज्वलाताईंच्यासाठी आहे. ताई, आबासाहेब पोळ पतसंस्थेत चेअरमन पदी तुमची निवड झालेली आहे आहे काय वाटलं तुम्हाला?
खूप आनंद झाला. घरच्या सगळ्यांनी सगळ्यांनीच आनंद झाला. माझ्या मिस्टरांची इच्छा होती, वीस वर्षाची ती आता पूर्ण झाली, त्यामुळे मी आभार आभार.
बर, एक सांगा, तुमच्या माहेरी काही राजकीय वारसा आहे का?
माझ्या माहेरी राजकीय वारसा नाही. माझे वडील संचालक म्हणून काम करत होते. माझा भाऊ शिक्षक होता आणि मी गरीब मी शिक्षक शेतकरी कुटुंबातून असून देखील मला चेअरमन पद मिळालं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार.
तर एक सांगा, तात्यांना तुम्ही अनेक वर्ष बघताय, बाईंना बघितलेलं आहे, आता मनोज दादा आहेत, सोनी सोनलताई आहे, वहिनी आहे, तर या या कुटुंबाशी तुमच्या अनेक वर्षापासून संबंध आहे, काय सांगचाल कुटुंबाबद्दल?
कोणा दादा म्हणजे Mardi गावचं शान आहे. दादा म्हणजे Mardi गावचा आधार आहे. दादा म्हणजे आपल्या सर्व सर्वांच्या पाठीशी उभे राहणारे आहे. दादा म्हणजे Mardi गावचा भक्कम पाया आहे.
मनोज दादा.
नदीला साथ असते पाण्याची, समुद्राला साथ असते लाटांची, आपल्याला साथ आहे मनोदादांची. अन्नाला मिठाशिवाय चव नाही, अन्नाला मिठाशिवाय चव नाही, पेढ्याला साखरेशिवाय गोडी नाही, पेढ्याला साखरेशिवाय गोडी नाही. Mardi गावात मनोदादांशिवाय राजकारण नाही, राजकारण नाही, राजकारण नाही.
धन्यवाद ताई. खरं तर एका शेतकरी कुटुंबातून तुम्ही आलेला आहात आणि पोळ कुटुंबाबद्दल तुम्ही भरभरून बोलला आणि खरं तर आमच्या प्रेक्षकांना
ज्यावेळेस चेअरमन पदाची निवड झाली ना, त्यावेळेस माझ्या दीर दादासाहेब मारुती पोळ यांना खूप आनंद झाला, माझ्या मिस्टरांना झाला, माझ्या जाऊबाईंना झाला, माझ्या सुनेला झाला. सगळी खूप आनंदात होती. इतका आनंद झालता शब्दात सांगता सुद्धा येणार नाही, इतका आनंद झालता चेअरमन पदी निवड झाल्यामुळे.
धन्यवाद ताई. खरं तर तुम्ही खरं तर तुमच्याकडे शब्द नाही तर आमच्याकडे शब्द नाही तुमचं अभिनंदन करायला.
एका सामान्य कुटुंबातून तुम्हाला हे चेअरमन पद मिळालेलं आहे आणि विशेष म्हणजे आबासाहेब पोळ पतसंस्थेच्या संस्थेच्या उभारणीमध्ये आतापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच महिलांना चेअरमन होण्याचा मान तुमच्या रूपाने मिळालेला आहे. आणि तुमचं पुन्हा एकदा माणदेश भूषण परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. आता आपण तात्यांशी संवाद साधूया. तात्या, राजकीय वारीचा जो प्रवास सुरू झाला तर पहिला प्रवास कसा सुरू झाला? म्हणजे वडील राजकीय क्षेत्रात होते का?
वडील राजकीय क्षेत्रात होतेच आणि वडिलांच्यापासूनच वारसा राजकारणाचा मिळाला. पहिल्यांदा राजकारणात मी ग्रामपंचायतला अपक्ष म्हणून उभा राहिलो. त्यावेळेस तात्याचं पॅनल आणि काळे डॉक्टरांचं पॅनल समोरासमोर जात होते.
काळे डॉक्टर म्हणजे आपले उज्ज्वल कुमार काळे,
कोणाच्या त्यावेळेस मी अपक्ष म्हणून उभा राहिलो तो माझ्या वार्ड नंबर एक मधून. त्यावेळेस मी एकशे पाच मतदान घेतले आणि त्यावेळेस तात्यासनी आपल्या गुणाची चुणूक दिसली की ह्याच्या मागं हा एकशे पाच मतदान अपक्ष असून सुद्धा ह्याने मिळवलं कुठलं आणि ही पोरं काहीतरी कामाचं आहे असं तात्यांना जाणवलं आणि तात्यांनी नंतर मला पार्टीत ओढलं.
म्हणजे मतदान जास्त घेतल्यामुळे तुम्ही. आता सांगा की तुम्ही ज्यावेळेला अपक्ष म्हणून हे निवडणुकीच्या मैदानात उतरला त्यावेळेला जिंकला का, काय झालं त्यावेळी?
नाही, जिंकलो नाही पण मोठ्या फरकानं मतं मिळवली. म्हणजे अपक्षाला एवढी मतदान त्या काळात कधी म्हणजे मिळत बी नव्हतं, चाळीस पन्नास साठ, कारण एकमुखी तात्याचं ऐकणार गाव असल्यामुळं
तरी पण तुम्ही जास्त मतदान घेतलं त्यावेळेला,
हा मग त्यावेळेस तात्यांना वाटलं की ही पोरं काहीतरी कामाचं आहे किंवा यात काहीतरी चांगलं गुण आहे आणि तिथून मला पार्टीत तात्याने ओढलं. ओढल्यानंतर कालांतरानं मला पतसंस्थेत संचालक म्हणून घेतलं आबासाहेब पतसंस्थेत. नंतर त्यावेळेस आमचे चुलत चुलते किसन बाजीराव पोळे चेअरमन होते. नंतर काही दिवसांनी मला व्हाईस चेअरमन केलं. व्हाईस चेअरमन केलं ते सलग मी अकरा वर्ष व्हाईस चेअरमन पद भूषवलं. नंतर सात आठ वर्ष संचालक म्हणून राहिलो. आणि त्या काळातच व्हाईस चेअरमन असतानाच मला तात्यांनी ग्रामपंचायतीला उभं केलं. तर त्यावेळेस काय काय
अनेक अडचणी आल्या
अडचणी आल्या, काय काहींनी विरोध केला की दोन दोन पद कशाला याला संधी दोन्ही पद, तरी पण तात्यांनी कोणाचं ऐकलं नाही. त्यांनी आपल्या गुणाची पारख केली, ग्रामपंचायतला उभं केलं. ग्रामपंचायतला मी जवळजवळ एकशे पस्तीस मताच्या फरकाने निवडून आलो आणि त्या हा विजय संपादन केला.
आणि विजय संपादन केला.
आणि त्या काळात तिकडं संस्थेला व्हाईस चेअरमन आधी तिकडं ग्रामपंचायत सदस्य अशी दोन्ही पदं मी संघ बसवली फक्त तात्यांच्या कृपेमुळे.
म्हणजे तात्यांचा एक
आणि तात्यांच्याकडं एक मोठा गुण होता की कार्यकर्त्याची ताकद ओळखण्याचा गुण मोठा होता.
आणि तीच ताकद तुमच्याकडं ओळखली तुमच्यामध्ये आणि एका वेळेला तुम्हाला दोन्हीकडे संधी तात्यांनी दिलेली आहे.
हा, दोन्ही प्रसंगी
अं, तात्या एक सांगा, आता तुम्ही राजकारणी राजकीय क्षेत्रात पण कार्य करत आहात, शेती व्यवसाय काय करता, म्हणजे दोन्ही करता का?
शेती व्यवसाय करतो, दुधाचा व्यवसाय आपला, पेढा व्यवसाय आणि त्यातून सामाजिक भान पण आहे, सामाजिक काम करण्याची पण उर्मी आहे आणि समाजाबद्दल गोरगरिबाबद्दल पहिल्यापासूनच आत्मीयता आहे.
पेढ्याचं बंधन.
का तर आपणच त्या गरीब कुटुंबातून पुढे आलो, त्यामुळे गरिबांच्या विषयी नेहमी सहानुभूतीची भावना ठेवली, त्यामुळे समाज नेहमी माझ्या पाठीशी उभा राहिला.
त्यामुळे आता तुमच्या मंडळी म्हणजे पत्नी अं, आबासाहेब पोळ पतसंस्थेला अं, खरं तर निवडणूकच झाली होती आणि या निवडणुकीमध्ये अं, म्हणजे त्यांना संधी मिळाली आणि त्यानंतर संचालक होऊन आज ते चेअरमन झालेले आहे.
हो. हा
आता प्रश्न असा आहे की अं, व्यवसाय आणि राजकारण हे दोन्ही कसं तुम्ही जुळवता?
हा नाही, आवड असली की सगळं होतं. व्यवसाय सांभाळता येतो आणि सामाजिक बांधिलकी पण सांभाळता येते. आवड असली की सगळं काय होतं.
बरं, आता भविष्यात अं, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, ग्रामपंचायत आहे किंवा झेडपी पंचायत समिती, आणि तुम्ही मनोजदादांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून तुमची ओळख आहे आज.
हो.
जर मनोजदादांनी उद्या जर तुम्हाला सांगितलं की तात्या तुम्हाला निवडणूक मैदानात उतरावं लागेल, तर काय तुमची भूमिका असेल?
नेते सांगतील ते शब्द शिरसावधी मानणारा मी माणूस आहे आणि नेत्याच्या पुढं कधीही जायचं नसतं. त्यांचा शब्द ना शब्द अखेरीस पाळावा लागतो, त्याशिवाय एकमेकाचा विश्वास संपादन होत नाही. आणि मनोजदादांनी पूर्ण विश्वास, तात्यांचा जसा विश्वास होता माझ्यावर, त्याच पद्धतीने मनोजदादांनी आणि सोनालीताईंनी माझ्यावर विश्वास दाखवला. त्या त्याचा आज तुम्हाला प्रत्यक्ष त्याचं हे दिसतंय की माझी मिसेस आज चेअरमनपदी विराजमान झाली.
चेअरमन पदाची निवड. धन्यवाद. खरं तर पोळ घराण्याशी, पोळ तात्या घराण्याशी खरं तर त्यांनाही तात्या म्हणतात. खरं तर योगायोग आहे आणि एक माण तालुक्यातलं एक दुर्मिळ उदाहरण तसं बघितलं तर आहे. दुर्मिळ उदाहरण असं अर्थानं म्हणता येईल की आबासाहेब पोळ पतसंस्थेच्या इतिहासात पती व्हाईस चेअरमन आणि पत्नीला चेअरमन केले हा संस्थेच्या इतिहासातील योगायोग आहे आणि असा दुर्मिळ योग आज आपल्याला त्यांच्या रूपाने बघितलेला आहे. तर त्यांनी व्यवसाय शेती क्षेत्राची सांगड घातलेली आहे आणि सगळे यशस्वीपणे करत असताना सुद्धा ग्रामपंचायतीचं पद भूषवलेलं आहे. खरं तर त्यांनी एक पराभवाची चव चाखलेली आहे, पण पराभव झाला तरी ते खचले नाही.
खरं तर तेवढ्याच त्या जिद्दीने पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरले आणि किंग मेकर म्हणून ज्याची महाराष्ट्रात ओळख आहे, तो जिल्ह्यात आहे आहे त्या पोळ तात्यांचा सुद्धा त्यांनी विश्वासाचं संपादन केलेलं आहे. आणि त्याच तात्यांच्या विश्वासाच्या ताकदीवर आज तात्यांनी म्हणजे बापूराव तात्यांनी आज त्यांचा राजकीय प्रवास केलेला आहे. राजकीय प्रवासात सुद्धा अनेक अडचणीवर त्यांनी मात केलेली आहे तेवढ्याच क्षमतेने, पण धाडस आणि जिद्द कोणती गोष्ट करत असताना त्यांनी मिळवलेले आहे. तर त्या राजकीय वाट जे राजकीय वारीचा जो पहिला शुभारंभ झालेला आहे तो आपल्या मार्डीच्या भवानी देवीच्या आशीर्वादाने, साक्षीने आणि तुमच्यापासून सुरू झालेला आहे. माणदेश भूषण परिवारात मी पहिल्यांदा सहभागी झाल्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद आणि तुमच्या राजकीय भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
बरोबर.